तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, नरेंद्र नाथा मी नाणीजला पायी चालत येईल. जय सियाराम मंडळी, मी रोहिणी सुधाकर शेळके आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करते पुणे वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र येथून दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी. आपण पाहत आहोत अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम प्रणीत ramand samprday आयोजित वसुंधरा पायीदिंडी सोहळा 2025. आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025 आणि आज आहे या वसुंधरा पायदिंडीचा सलग 11वा दिवस आणि आजचा प्रवास सुरू होत आहे गगनगिरी महाराज आश्रम, भोपोली, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथून. भेटी लागे जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिस वाट तुझी. अगदी याचप्रमाणे या वसुंधरा पायदिंडीतील प्रत्येक यात्रिकींच्या मनाला जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दर्शनाची तीव्र ओढ लागली आहे. जशी चकोराला फक्त चंद्रकिरणांची आस असते, तो त्यासाठी तळमळत असतो. चंद्रकिरणे हेच त्याचे जीवन असते. चकोराला जशी चंद्रकिरणांची आस असते, त्यासाठी तो तळमळत असतो. अगदी त्याचप्रमाणे या वसुंधरा पायदिंडीतील प्रत्येक यात्रिकी, मग ते ऊन असो, वारा असो वा पाऊस असो, कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता मनामध्ये फक्त आणि फक्त जगद्गुरु श्रींच्या भेटीची, दर्शनाची ओढ घेऊन पुढे पुढे मार्गक्रमण करत आहे. चला तर मग आपणही या वसुंधरा पायदिंडीच्या आजच्या पहिल्या सत्रात सहभागी होऊयात आणि आपलाही आनंद द्विगुणित करूयात. जय सियाराम.
मुक्कामाच्या ठिकाणी आज पहाटेच्या कोवळ्या प्रकाशात रविकिरणांच्या साथीने आणि पक्ष्यांच्या मधुर गुंजनाच्या सानिध्यात परमश्रद्धेय रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रातस्मरणाने काकड आरती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
तदनंतर भक्तिगंधात नाहून निघालेल्या मंगलमय वातावरणात प्रेम आणि भक्ती एकरूप करत वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पवित्र मंत्रांचा जयघोष करत परमपूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे विधिवत पूजन संपन्न झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
तदनंतर धूपारती संपन्न झाली.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
दिंडी प्रशासनामार्फत सर्व यात्रिकी तसेच भाविक भक्तगणांची चहापानाची उत्तम सोय करण्यात आली होती. सर्वच यात्रिकी व भक्तगणांच्या चहापानानंतर नवचैतन्य घेऊन जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका टाळ मृदुंगाच्या निनादात सर्व यात्रिकांच्या उल्हासित अशा उत्कट भावभक्तीने अंतःकरणातील शुद्ध आणि सात्विक प्रेमभाव तसेच गुरुनामाच्या अखंड गजरात विविध प्रकारच्या रंगीबेरंगी फुलांनी सुशोभित केलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आल्या. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूच योगी राया या अखंड नामघोषात आसमंत नाहून निघाला आणि या वसुंधरा पायदिंडीने आपल्या सुनियोजित मार्गी प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
मंडळी, आपण सर्वजण जाणतातच, सध्या होत असलेला पर्यावरणाचा ऱ्हास हा मानवनिर्मितच आहे. जसे की वाढते प्रदूषण, वाढते औद्योगिकरण, हरितगृहके एवढेच नव्हे तर नद्या, नाले, पर्वते यांचा होत असलेला ऱ्हास हा सुद्धा मानवनिर्मितच आहे.
निसर्गाने माणसाला भरपूर काही दिलेले असताना देखील माणसाने केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी, प्रगतीसाठी निसर्गाकडून हवे ते ते सर्व काही घेण्याचाच प्रयत्न केला आहे आणि याचे दुष्परिणाम म्हणजे सध्या निसर्गाचा होत असलेला ऱ्हास आपण सर्वजण पाहतच आहोत. हे सर्व काही आत्ताच थांबवले नाही तर जैवविविधतेने नटलेला हा निसर्ग, ही वसुंधरा संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. प्रदूषणाचे घातक परिणाम आपण सर्वजण पिढ्यानपिढ्या भोगतोय आणि याचा दुष्परिणाम आपल्या पुढील पिढीवर होऊ नये म्हणूनच जनहितार्थ पर्यावरणपूरक वेगवेगळे दिव्य संदेश देत ही वसुंधरा पायदिंडी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पुढे मार्गक्रमण करत आहे आणि आपण सर्वजण याची देही याची डोळा याचे साक्षीदार आहोतच.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे पोफळेगाव कुंभार्ली घाट व्ह्यू पॉइंट, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. नाश्त्याच्या ठिकाणी रथाजवळ जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारे विधिवत पंचोपचार पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
सर्वच यात्रिकी तसेच भक्तगणांसाठी नाश्त्याची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. या नाश्त्याचे भाग्यवान अन्नदाते आहेत सोमा सोनू माळीम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने ramand samprday अहोरात्र समाजासाठी झटत आहे. याच अनुषंगाने रामानंदाचार्यजींच्या संकल्पनेतून वैद्यकीय उपक्रमाअंतर्गत मागील 15 वर्षांपासून रस्ते अपघातग्रस्तांसाठी राज्यातील 10 प्रमुख राष्ट्रीय महामार्गावर एकूण 53 ॲम्ब्युलन्स 24 तास विनामूल्य अविरत सेवा देत आहे. घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलाणपाशी, या उक्तीप्रमाणे या वसुंधरा पायदिंडीतील यात्रिकांच्या सोयीसाठी, आरोग्यासाठी तसेच काळजीसाठी वसुंधरा पायदिंडीमध्ये एक ॲम्ब्युलन्स अगदी दिंडीच्या पहिल्या दिवसापासून अखंड सेवा देत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वसुंधरा पायीदिंडी हे नाव उच्चारताच लगेच लक्षात येते ना, नक्की काहीतरी वेगळं असणार यात. होय, खरंच वैविध्यतेने नटलेलीच आहे आपली ही वसुंधरा पायीदिंडी. यात्रिकींनी परिधान केलेल्या पोशाखावर असणारे पर्यावरणाचे नयनरम्य दृश्य तसेच पर्यावरण संरक्षणाचे मौलिक घोषवाक्य सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. हाती विश्वबंधुत्वाचा संदेश देणारे रंगीबेरंगी निशाण आणि त्यातूनही पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुका विराजित असणारा अलिशान रथ. निसर्गाच्या अप्रतिम सौंदर्यात जेव्हा दिंडीचा प्रवास मिसळतो तेव्हा दृश्य अगदी अमौलिक वाटू लागते. सर्वांच्या मुखी असणारे गुरुनाम वातावरणात एक नवं चैतन्य निर्माण करत आहे. सूर्याच्या कोवळ्या उन्हातून, वृक्षांच्या दाट छायेतून, पाखरांच्या मंजूळ ध्वनीसह निसर्गाचे वरदान असलेल्या चिपळूणमधून जाणारी आपली ही वसुंधरा पायदिंडी पावलोपावली पुढे जात असताना जणू काही आपले सुनियोजित ध्येय पूर्ण करण्यासाठी मनामध्ये ध्येयपूर्तीचा ध्यास घेऊन आणि त्यासाठी अथक प्रयत्न करणाऱ्या मुंग्यांच्या रांगांप्रमाणे पुढे पुढे सरसावत आहे असे काहीसे दृश्य भासत आहे. आणि असे हे विलोभनीय दृश्य पाहताच मन आणि डोळे आपसुकच तृप्त होऊन जात आहेत.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ
आपल्या परमश्रद्धेय रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रती श्रद्धेचे, निष्ठेचे, प्रेमाचे आणि भक्तीचे एक एक पाऊल पुढे टाकत गुरुनामाचा अखंड नामगजर करत आता ही वसुंधरा पायीदिंडी सांस्कृतिक केंद्र पोफळी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी महाप्रसादासाठी थांबली आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी.
महाप्रसादाच्या ठिकाणी यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
तदनंतर आरती संपन्न झाली व दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी श्री प्रदीप रमाकांत बोरा या अन्नदात्यांनी अन्नदान केले. त्यांची ही निस्वार्थ सेवा खरोखरच कौतुकास्पद आहे. अन्नदात्यांचे खूप खूप कौतुक आणि अभिनंदन.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
अशा पद्धतीने आपण या वसुंधरा पायीदिंडीचा आजच्या पहिल्या सत्राचा भक्तिमय आणि आनंददायी प्रवास पाहिला. चला तर मग अल्प विश्रांतीनंतर या वसुंधरा पायीदिंडीचा पुढील प्रवास पाहूया दुसऱ्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.